नांदणी येथील पुरातन जागृत देवस्थान काळभैरवाचे मंदिर याला 950 वर्षापूर्वीचा पुरातन इतिहास. नांदणी गावातील काळभैरवाची यात्रा सालाबादप्रमाणे श्रावण महिन्याच्या चौथ्या रविवारी दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न होणार आहे. नांदणीमधील काळभैरवाचे हे मंदिर गेले 950 वर्षापूर्वीचे असल्याबद्दल त्याची माहिती मंदिराचे पुजारी श्री संतोष गुरव यांनी दिली. चला तर पाहूयात याबाबतची सविस्तर माहिती.
सुरू.
नमस्कार, मी नांदणीतील काळभैरव मंदिरातील संतोष रामचंद्र गुरव हा पुजारी आहे. माझे गेले 5 पिढी येथील मंदिरातील पूजा अर्चा करीत आहे. तरी नांदणीतील सर्व गावकरी मिळून नांदणीतील श्रावण महिन्यातील चौथ्या रविवारी यात्रा भरते. यात्रेमध्ये चालते ना, यात्रेमध्ये सर्व समाजातील सर्व भाविक मिळून मोठ्या थाटामाटात 2 दिवस यात्रा असते.
बोला बिनधास्त.
पहिल्या दिवशी सकाळी अभिषेक पूजा अर्चा होते व संध्याकाळी 2 सासनकाठ्या असतात, एक मानगाव्यांची व एक भगाट्यांची, असे 2 सासनकाठ्या व काळभैरवांची पालखी अशी गावातून फेरी मारून मंदिरामध्ये येते. मंदिरामध्ये आल्यानंतर सर्व भाविक मिळून गुलाल खोवळ्याचे उधळण करतात व 3 प्रदक्षिणा मंदिराभोवती 3 प्रदक्षिणा होतात. तरी मग सर्वांचे झाल्यानंतर मग सगळेजण दर्शन घेऊन मंदिरातून घरी हे जातात. आणि परत दुसऱ्या दिवशी आपला धनगरांचा भाकणूक होतो. पाऊस पडतो काय हे नाही, हे सगळे भाकणूकमध्ये हे होते, सर्व भाविक जमा होतात, भाकणूक होते मोठ्या थाटात. मग पालखी परत प्रदक्षिणा मारून मानकऱ्यांच्या घरी जाते. पल्लकी म्हणून पाटील मानकरी आहेत, पल्लक्याची पाटील मानकरी आहेत, त्यांच्या घरी पालखी विसर्जन होते. मग संध्याकाळी पूजा अर्चा, परत सोमवारी पूजा अभिषेक वगैरे होते. मग संध्याकाळी यात्रेचे विसर्जन होते. परत आणि या गावचे या काळभैरवाचं महात्म्य म्हणजे इचलकरंजीचे घोरपडे सरकार यांना पुत्र होत नव्हता, मग त्यांनी या काळभैरवाला साकडे घातले, माझ्या घराला वंशाचा दिवा मिळू दे म्हणून मी तुला गाभारा करून देतो, पहिला गाभारा. मग त्यांना वंशाला पुत्र झाला, त्यामुळे त्यांनी पहिला गाभारा बांधून दिला आहे. आता मंदिर आहे ते काळभैरव मंदिर आहे, ते पहिला गाभारा घोरपडे सरकारने बांधून दिले इचलकरंजीचे. त्यानंतर पुढील सर्व काम हे सर्व जीर्णोद्धार झाले ते 2007 रोजी सर्व गावकरी मिळून लोकवर्गणीतून कुठल्याही आमदार व कुठल्याही त्यांचं हे आपलं निधी घेतले नाही, त्या सर्व गावकऱ्यांच्या निधीतून हा मंदिरचं जीर्णोद्धार झाले. जीर्णोद्धार मोठ्या थाटामाटात झाले. परत सांगली जिल्हा व कोल्हापूर जिल्ह्यातील भाविक रविवारी काळभैरवनाथाचा वार रविवार आहे. रविवारी सर्व जिल्ह्यातील, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यातील भाविक येऊन दर्शन घेऊन जातात. त्यांना बी बरेच अनुभव, चांगले अनुभव आलेले आहेत. तरी अशा प्रकारे या काळभैरवनाथ महात्म्य फार मोठे आहे. आम्हाला सुद्धा भरपूर अनुभव आले. आम्ही सेवा करतो या मंदिराचे आणि मंदिराचे आमच्याकडे जमीन आहे, तर आम्ही त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालू असतो. मंदिरातील काय थोडंफार आहे, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह होत आहे.